या आवलगाव नगरीमध्ये, हा, काय गावाचं नाव एवढं सुंदर आहे तुम्हाला, गावाचं नाव आवलगाव आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये हे गाव अव्वल दर्जेचं आहे, अव्वल नंबरचं आहे. म्हणून मला असं वाटतं या गावाचं नाव आवलगाव आहे. विठाला विठाला. एखादी वेळेस देवाच्या नावाची किमया देवाला माहीत असेल, सांगता येत नाही. हा, कारण गावाची किंमत तुम्हाला आहे की नाही मला माहीत नाही, पण गावाचं नाव संबंध पंचक्रोशी घेतो, नोहे नोहे संबंध जिल्हा घेतो, याचा अर्थ असा आहे की गाव अव्वल नंबरचे. विठाला विठाला. का अव्वल नंबर सांगू तुम्हाला? गावामध्ये परमार्थाची जर धुरा जर बघितली आपण मायबाप, हा, परमार्थाची धुरा बघितली तर मला असं वाटतं या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये, नोहे नोहे जिल्ह्यामध्ये अव्वल दर्जाचा परमार्थ मग आवलगाव असेल, खऱ्या अर्थानं या परिसरातले सर्व गावं असतील, हा, मग पाणीवाडी असेल, इकडे आमचं गुरुपिंपरी असेल, इकडे सरळ गाव असेल, हा, या गावामध्ये चातुर्मास त्या ठिकाणी होतो बऱ्याचशा गावामध्ये, या परिसरामध्ये. परिणाम सांगतो तुम्हाला बघा. अरे का अव्वल दर्जेचं आहे? गावात परमार्थ सुद्धा अव्वल दर्जेचा आहे, म्हणून खऱ्या अर्थानं आवलगाव आहे. विठाला. गावात वेगवेगळ्या क्षेत्रातले माणसं असून सुद्धा एका विचारानं जगतात, म्हणून आवलगाव आहे. विठाला. नुसता परमार्थच नाही विलास, हा, तर दुसऱ्याही क्षेत्रामध्ये आता ते क्षेत्र हळूहळू कमी होणार आहे. विठाला विठाला. पण अव्वल नंबरचं व्हायचं तर मायबाप चांगलं बनवून अव्वल नंबरचं व्हायचं. हा. अरे वाईट होऊन अव्वल नंबरचं होण्यापेक्षा माणसानं एकदाच जन्माला यायचंय ना, हा, तर असं जगा, असं जगा, कसं जगा. कबीरदासजी म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए, ओ जग हसे हम रोए. अरे ज्या दिवशी आम्ही जन्माला आलो ना, त्या दिवशी हे संपूर्ण जग खऱ्या अर्थानं आमच्यावरती हसत होतं आणि आम्ही मात्र ढसा ढसा रडत होतो. पण असं काहीतरी करा जन्माला आल्यानंतर. हा, अरे पुत्र व्हावा ऐसा गुंडा, हा, त्याचा पोलीस ठाण्याला झेंडा. अरे नाही नाही, त्याचा तिही लोकात झेंडा लागला पाहिजे. आपण गेल्यानंतर आपल्या घरादाराने आपल्यासाठी रडलं पाहिजे. हा. अरे आपण गेल्यानंतर ते आपल्या गावानं आपल्यासाठी रडलं पाहिजे. आपण गेल्यानंतर संपूर्ण देशानं.
राज्यानं आपल्यासाठी रडलं पाहिजे. माझे ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं आपल्याला सोडून गेले. हा? सोडून गेले म्हणजे आहे. हा. पण आपल्यात आहे का सध्या? ज्ञानेश्वरीच्या रूपामध्ये आहे. पण मायबाप, माणूस गेल्यानंतर त्याची किंमत कळत असते. अरे ज्ञानोबा हयात असताना लोकांना झोळीमध्ये माती टाकली मायबाप, बरोबर आहे की नाही? पण मी सांगेल, अरे ज्या दिवशी माणूस जातो ना त्या दिवशी त्याची किंमत कळत असते. 750 वर्ष झाले, आज 450 वर्ष झाले, आज तुकोबाराय खऱ्या अर्थानं गेलेत ना, अरे त्यांची किंमत आज कळते. समाज खऱ्या अर्थानं आज माझ्या ज्ञानोबारायांसाठी ढसाढसा रडतो, माझ्या तुकोबारायांसाठी ढसाढसा रडतो. अरे आज 20 लाख लोक त्या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये गेले. हा, माझ्या ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये, माझ्या तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये, अनेक संतांच्या पालखी सोहळ्यामध्ये. अरे असं जगावं, असं जगावं की खऱ्या अर्थानं आपण गेल्यानंतर सगळ्या जगात आपल्यासाठी रडावं. हा, तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तम शिवरे कीर्ती कीर्ती मागे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे गाव आवड गरजेचं आहे. विठाला विठाला विठाला. गावात वादक सुद्धा एक नंबरचे म्हणून आवडलं. अरे सर्वसामान्य माणसं बसले दिसतात का तुम्हाला? हे सुद्धा सोपे नाही बाबा. हा, इथं मी उभा आहे म्हणून हे माझं ऐकता, नाहीतर एका एकाला जर उभं केलं तर एक एक खऱ्या अर्थानं अरे विचारसागरचे पाठ घेणारे माणसं आहेत, ऐकणारे माणसं आहेत, कीर्तन सांगणारे माणसं आहेत, कथा करणारे माणसं आहेत. आणि माझ्या पाठीमागं तर माया ब्रह्मच उभा आहे. आता मला टेन्शन राहिलं नाही. विठाला विठाला. गावात वादक एक नंबर आहे म्हणून अव्वल नंबर आहे. आणि मी सांगून जाईल, आजचा अभंग सुद्धा मी प्रथमदा घेतलाय आणि तेही आवलगावमध्ये घेतलाय म्हणून आवलगाव आवलगाव. विठाला विठाला. याच्या पुढे जाऊन सांगतो, हे व्यासपीठ, हे मंदिर आमच्यासाठी, हे गाव आमच्यासाठी अतिशय प्राणापेक्षा श्रेष्ठ आहे. या मंदिरामध्ये, या गावामध्ये आम्ही नवीन कीर्तनकार घडवण्यासाठी हा हे व्यासपीठ सुद्धा असल्यामुळे खऱ्या अर्थानं हे आवडलं आहे. विठाला विठाला विठाला. अनेक पेटवायचे गोरे आम्ही इथं आणतो आणि इथून पेटवतो. आजचा अभंग सुद्धा खऱ्या अर्थानं इथे तो पहिल्यांदा घेतलाय. याचा अर्थ असा आहे, इथून तो आता बाहेर जाईल आणि सबंध महाराष्ट्र भरून काढेल. म्हणून एक एक नवीन उमेदवार आम्ही इथंच का आणतो, कारण गाव हे आवड गरजेचं आहे म्हणून. विठाला, विठाला.
मागच्या वर्षी एक गोरा आम्ही पेटवला होता. आता ते चांगल्या रूपरेषेत लागले. आता दोन तीन नवीन निर्माण झाले. आता त्यांना सुद्धा आम्ही इथे आणणार आहे आणि त्यांचा सुद्धा आनंद आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सुद्धा ब्रह्मरसाचा काढा हा संबंध महाराष्ट्राला पिण्याकरता हा आम्ही त्याची खऱ्या अर्थानं तडजोड करणार आहोत. म्हणून सुंदर असं गाव आहे आणि या गावामध्ये माझ्यासारख्या पामराला, अरे मज पामरा काय थोरपण पायीची वाहन पायी बरी. आपण सर्वजण आईचं आणि वडिलाचं अंतकरण करून खऱ्या अर्थानं आमच्यावरती प्रेम करता, म्हणून या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपण ऐकता, अरे गुरुकुंभ माणसं माझ्यावरती प्रेम करणारे कीर्तन ऐकण्यासाठी आले. बरेचसे घनसावलीवर आहेत, बरेचसे मंडळी गावातले तर आहेतच आहेत. आणि बघा हे सुंदर असे टाळकरी मंडळी, एक एकाहुनी बळी. हा, अरे एक एकापेक्षा मोठी माणसं आहेत इथं. गायक चांगले, वादक चांगले, हा माईक सिस्टम सुद्धा एक नंबर आहे, ऑपरेटर तर एकच नंबर आहे. हा, अरे सगळे एक नंबर आहे. तुम्ही म्हणता सगळ्यांचं खऱ्या अर्थानं तुम्ही गुणगान गाताय, आम्ही तुमचं काय केलं? हा बघा, प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी तुम्हाला अर्चित असे भक्ती. अरे इथं सर्व एक नंबर आहे, मग मी दोन नंबर आहे का? अरे मी सुद्धा चांगला आहे, म्हणून खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी मला प्रामुख्याने निमंत्रण दिले. विठाला विठाला.